नेहे पाटील सर व त्यांचं औषध खूपच उत्कृष्ट काम करतं. ते आहे जोमदार. मी डिपिंगमध्ये घेतलं होतं या प्लॉटला, भावाचा प्लॉट आहे हा. ते सुचवलं होतं जितू भाऊंनी, नाना भाऊ आणि प्रशांत भाऊंनी की खूप सुंदर रिझल्ट येतात त्याचे, घ्या तुम्ही असं. तर ॲक्च्युली तर पाहायला कसं मिळालं बघितलं का, ही वरची पहिली पाकळी आहे, तर ती किती लांब गेली. ही पहिली पाकळी आहे, ही बघा, ही पहिली पाकळी वरची अर्ध्या घडाच्या खाली इतकी लांब गेली. आणि ही दुसरी पाकळी, वरच्या दोन्ही पाकळ्या आहेत पहा. हे शोल्डर इतके जोरात शोल्डर सुटले, आजपर्यंत मी बरेच वर्षापासून बाग करतो पण असं औषध बघण्यातच नाही आलं की गड लांबतो फक्त गड. हे बघा, हे दोन्ही शोल्डर बघा, हे दोन्ही शोल्डर इतके छान छान सुटले. बघा तुम्ही घडाचा विकास बघा, एक नंबर औषध आहे जोमदार. अर्ध्याच्या खाली म्हणजे वन थर्ड, वन थर्ड नाही म्हणता ना, साठ टक्क्यापर्यंत चाळीस टक्के खाली भाग फक्त शिल्लक राहिला. हे बघा, बरेच औषधं बघितले पण जोमदार खरंच जोम दाखवावा लागतो.